Audio Jungle. Audio Jungle. Audio Jungle.
राज्यातील एकोणतीस महापालिकामध्ये भाजपा, शिवसेना, आरपीआय, जनसुराज्य व रयत यांच्यासोबत महायुती करण्याचा प्रयत्न, शक्य तिथे राष्ट्रवादीसोबत सुद्धा युती, पण राष्ट्रवादीची वेगळे काहीतरी चालू आहे असे कळतंय, त्यांचे त्यांना ठरवू द्या, पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील यांचं सूचक वक्तव्य. महाराष्ट्रात होत असलेल्या एकोणतीस महानगरपालिकांच्या निवडणुकामध्ये भाजपा, शिवसेना, आरपीआय, जनसुराज्य आणि रयत क्रांती पक्ष यांच्यासोबत महायुती करण्याचा आमचा प्रयत्न सुरू आहे. तशा पद्धतीच्या बैठकाही सुरू आहेत. शक्य आहे तिथे राष्ट्रवादीसोबत सुद्धा युती करण्याचा प्रयत्न सुरू आहे. मात्र सांगलीप्रमाणेच काही ठिकाणी राष्ट्रवादीचे वेगळे काहीतरी चालू आहे. आता त्यांची त्यांनी ठरवू द्या काय करायचे ते, असं सूचक वक्तव्य पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील यांनी केले आहे. मिरजमध्ये पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील हे प्रसारमाध्यमाशी बोलत होते. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी भाजप आणि शिवसेनेची युती असे सांगितले असल्याचे सुद्धा चंद्रकांतदादा पाटील यांनी उघडकीस आणून दिले. यावेळी माजी पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे, आमदार सुधीरदादा गाडगीळ, आमदार अतुलबाबा भोसले, भाजपचे प्रभारी मकरंद देशपांडे, निवडणूक प्रमुख शेखर इनामदार, भाजपाचे जिल्हाध्यक्ष प्रकाश ढंग यांच्यासहित पदाधिकारी उपस्थित होते. अनेक ठिकाणी स्थानिक पातळीवर भाजप आणि राष्ट्रवादी यांच्यातील संघर्षाच्या पार्श्वभूमीवर पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील यांनी केलेले हे वक्तव्य महत्त्वाचे आहे. आजच उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये मिरज येथे पंधराहून अधिक माजी नगरसेवकांचा पक्षप्रवेश होणार आहे. पक्षप्रवेश करणाऱ्यामध्ये भाजपा, काँग्रेस, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षातील माजी नगरसेवकांचा समावेश आहे. सांगलीतील महापौर राष्ट्रवादीचा होणार या राष्ट्रवादी नेत्यांच्या वक्तव्याविषयी बोलताना चंद्रकांतदादा म्हणाले, आमचा महापौर होणार हे प्रत्येकाने म्हणायचे असते, पण सांगली मिरजचा कुपवाड महानगरपालिकेचा महापौर भाजपचा होणार हे विधिलिखित आहे, असा दावाही पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील यांनी केला.